बँकॉकला. आणि गरिबांची मुलं परिस्थितीला गांजून, बेरोजगारी, महागाई, बेघर अवस्थेत कंटाळून भरगच्च रेल्वेतून फलाटावरून कुठेतरी निघून जातात. अशी अनेक प्रकरणे या महाराष्ट्रात, देशात घडत आहेत. मुलं श्रीमंतांची मुलं बँकॉकला पळून जातात, गरिबांची मुलं रेल्वेतून पळून जातात. पण हा शेवटी त्यांचा कौटुंबिक प्रश्न आहे. वडील आणि मुलगा, कुटुंब जे काय असेल त्यांचा प्रश्न. याच्यावरती फार राजकीय चर्चा करू नये.
एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना तीर्थदर्शन असेल, शिवभोजन थाळी, आनंदाचा शिधा, लाडका भाऊ अशा अनेक योजना बंद करायचा निर्णय सर सरकारनं घेतलेला आहे.
आज उपमुख्य.
पण तेही त्या सरकारचे एक भाग आहेत ना. लाडका भाऊ असेल, आनंदाचा शिधा असेल, इतर काही आपण योजनांची नावं सांगितलीत, हे एकच सरकार होतं ना त्यावेळेला. आणि एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री म्हणून ज्या योजना सुरू केल्या त्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस होते. आणि आता देवेंद्र फडणवीस या योजना बंद करतायत मुख्यमंत्री म्हणून, त्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे आहेत. या विषयावरती खरं म्हणजे एकनाथ शिंदे यांनी आवाज उठवायला पाहिजे. या गरिबांच्या योजना बंद करण्याचं कारण काय? शिवभोजन थाळी ही जेव्हा सुरू केली माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या काळामध्ये मुख्यमंत्री म्हणून, तेव्हा एकनाथ शिंदे सरकारमध्ये होते आणि त्या योजनेचं अनेक ठिकाणी उद्घाटन स्वतः शिंदे यांनी केलेलं आहे. तर ह्याच्यावरती सरकारमधल्या लोकांनी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारले पाहिजेत, जायला पाहिजे. गरिबांच्या योजना का बंद होतात आणि अदानीच्या योजना का चालू राहतात या पाहायला पाहिजे त्यांनी.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल राज ठाकरेंना भेटलेले आहेत.
डबल इंजिनचं सरकार आहे असं म्हणतात राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये डबल इंजिनचं सरकार आहे, ट्रिपल इंजिनचं सरकार आहे म्हणतात.
ट्रिपल आता ट्रिपल
पण काल ज्या पद्धतीनं सोयाबीनच्या प्रश्नावरती केंद्र सरकारने म्हटलं की 24 दिवसाची मुदत देण्यात येईल आणि राज्य सरकार म्हणतं की आम्हाला अशी कुठलीच मुदत नाही आहे, काय सुरू आहे?
नाही, या दोन सरकारमध्ये शेतकऱ्यांच्या विषयी कोणत्याही भावना किंवा संवेदना राहिलेल्या नाही. कालसुद्धा मी बजेटवर बोलताना आम्हाला असं वाटलं, मी त्यांना सांगितलं की तुम्ही MSPवरती काहीतरी योजना आणा, मिनिमम सपोर्ट प्राईस, तुम्ही त्याच्यावर कोणतीही योजना आखली नाही. शेतकऱ्यांचं इन्कम डबल करावं अशी तुमची भूमिका होती, त्याच्यावर तुमच्याकडे कोणत्याही ठोस योजना नाही. शेतकऱ्यांचा कापूस, सोयाबीन बरं का, या संदर्भात तुमच्याकडे काही ठोस योजना नाहीत. महाराष्ट्रातला सोयाबीन उत्पादक शेतकरी हवालदिल आहे, पण या राज्याचं सरकार जे आहे फडणवीसांचं, त्यांना शेतकऱ्यांविषयी कोणतीही आस्था राहिलेली नाही.
याला जोडून प्रश्न असा आहे, FRP वरनं का केंद्र राज्य सरकारला हायकोर्टानं फटकारलेलं आहे सर. सरकार बदललं की निर्णय कसे बदलतात असं म्हटलेलं आहे, कारण FRPचा देण्याची जी भूमिका आहे ती सरकारनं बदललेली आहे.
सरकारचा निर्णय हा सरकारचा निर्णय असतो, एखाद्या पक्षाचा नसतो.
आणि बहुमतातलं सरकार ते निर्णय घेत असतं. जेव्हा तो निर्णय घेतला जातो तेव्हा ते बहुमतातलं सरकार असतं आणि संविधानानुसार निर्माण झालेलं सरकारने घेतलेले निर्णय नवीन येणारं सरकार बदलतं, ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. आणि हायकोर्टाची भूमिका योग्य आहे, पण हायकोर्टाला विचारतंय कोण? हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, हे फक्त आपले रिमार्क्स पास करतात, पण त्याची अंमलबजावणी करण्याचं औदार्य ना केंद्रातलं सरकार दाखवत ना राज्यातलं सरकार दाखवत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस,
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज राजधानी दिल्लीत येणार आहेत आणि त्यांना एक पुरस्कार मिळणार आहे, ते म्हणजे महजी शिंदे यांच्या नावाचा. आणि शरद पवार आणि शिंदे एकत्र एका स्टेजवर येणार आहेत कलाकार.
बघा, शरद पवार आणि शिंदे एकत्र आहेत की नाहीत त्याच्याविषयी माझ्याकडे माहिती नाही. एकनाथ शिंदेना महादजी शिंदे यांच्या नावानं पुरस्कार देतात, शिंदे शिंदे म्हणून काय मिळतंय का शिंद्यांचं शिंद्यांना? ते महादजी शिंदे वेगळे होते सरदार, हे शिंदे वेगळे आहेत. त्यांच्यामध्ये आता काय साम्य आहे ते आम्हाला शोधावं लागेल दोन शिंद्यांमध्ये. माजी शिंद्यांचा इतिहास असा सांगतात की त्यांचे वंशज नंतर ब्रिटिशांना सामील झाले आणि झाशीच्या राणीला संघर्षाच्या वेळी शिंद्यांच्या कुटुंबियांनी म्हणजे वारसांनी मदत केली नाही महादजी शिंद्यांनी, असं म्हटलं जातं. इतिहास शोधावा लागेल आम्हाला. त्याच्यामुळे त्या शिंद्यांच्या नावानं या शिंद्यांना जर पुरस्कार मिळाला असेल तर योग्य व्यक्तीची निवड केली आहे.
सर,
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल राज ठाकरेंना.
राळेगण सिद्धीचे जे बाबा जागृत देवस्थान आहे, ते राळेगण सिद्धीचं जागृत देवस्थान अण्णा हजारे अचानक जागृत होतात, तेही विरोधकांवरती बोलतात, मात्र सत्ताधाऱ्यांवरती शब्द काढत नाही, यावरती काय सांगाल?
कुठलं नाही, मला वाटतं कालच्या आमच्या अग्रलेखातच हा विषय मी मांडलेला आहे. अण्णा हजारे यांना महात्मा करण्याचं काम त्या काळामध्ये केजरीवाल, मनीष सिसोदिया यांनी केलं. नाहीतर अण्णा हजारे यांनी दिल्ली कधी पाहिली असती? रामलीला मैदान, जंतर मंतर रोड कधी पाहिला असतं? त्यांनी जो काय त्यावेळच्या आंदोलनाला जो काय आवाका दिला त्यामुळे अण्णा हजारे हे देशाला माहीत झाले. नाहीतर ते राळेगांचेच दैवत होतं. पाणी प्रश्नावर काम करत होते, शेतीच्या प्रश्नावर काम करत होते. भ्रष्टाचाराच्या विरुद्धच्या लढाईला जे तोंड फोडलं ते केजरीवाल आणि सिसोदिया यांनी फोडलं आणि अण्णा हजारे त्याचं प्रतीक होतं. पण त्यानंतर महाराष्ट्रात आणि देशामध्ये भ्रष्टाचाराचे इतके स्फोट झाले, मग मोदींचं सरकार असेल, शिंदे फडणवीसांचं सरकार असेल, अण्णा हजारे यांनी राळेगांमध्ये साधी कुसही बदलली नाही, हे दुर्दैवानं सांगा असं वाटतंय. प्रत्येक वेळेला ते भ्रष्ट सरकारच्या बाजूने उभे राहिले. अण्णा हजारे यांच्याकडनं लोकांची अपेक्षा नव्हती. आताही अण्णांची भूमिका ही संशयास्पद आहे. अण्णा हजारेंनी, ते गांधीवादी आहेत, आणि गांधींनी जी सत्याची कास धरली ती जर त्यांनी धरली तर आजही आम्हाला अण्णांकडून अपेक्षा आहे.
आशा भोसलेंनी काल जे कौतुक केलं एकनाथ शिंदेचं, त्यावर रश्मी ठाकरेंनी नाराजी व्यक्त केलेली आहे सर.
हिंदूंचं सरकार
असं तुम्हाला कोणी सांगितलं?
बातम्या आहेत तशा.
अशा बातम्या तुम्हीच देता. आशा भोसले यांचं वय 91 वर्ष आहे हे लक्षात घ्या.
छगन भुजबळ म्हणतात,
एकनाथ शिंदे आज खासदारांची भेट घेणार आहे.
कोण?
एकनाथ शिंदे सगळ्या आपल्या खासदारांची भेट घेणार आहे, एकनाथ शिंदेच्याच गटातल्या.
सगळ्या म्हणजे कोणाच्या? हा, मग गटातल्या बोला ना.
आणि हा,
म्हणजे ते अमित शहांच्या पक्षाचे जे खासदार त्यांच्याकडे आहेत, एकनाथ शिंदेचे खासदार हे अमित शहांचे खासदार आहे, अमित शहा गटाचे खासदार आहे. शिंदेना पक्ष नाही, त्यांचा पक्ष अमित शहांच्या मालकीचा आहे, मी आत्ता सांगतो.
काल तिथे जे भोजन होतं ते त्यांनी सांगितलं की सगळ्या आमदारांना, सर्व पक्षीय आमदारांना बोलवलेलं जे प्रशिक्षणासाठी आलेले, त्यात उद्धव ठाकरे यांच्या गटातले
हा,
तुमच्या पक्षाचे आमदार गेलेले नव्हते.
आमदार तुमच्या पक्षाचे पोहोचले नाही.
का जावं? भारतीय जनता पक्षाच्या अशा कार्यक्रमांना आम्ही जात नाही, आम्ही खरोखर जात नाही ना, कारण त्यांचं मन साफ नाही आहे.
छगन भुजबळ म्हणतात हिमालयात राहणारे संत आहेत, त्या संत महंताचा काय उपयोग?
असं कोण काय काय
छगन भुजबळ म्हणतात
म्हणजे जे संत महंत आहेत
काय म्हणतात?
हिमालयात राहतात,
त्यांच्यामुळं शिक्षण असो, आरोग्य असो, याच्यामध्ये काही बदल होत नाहीये.
त्यांचा काय उपयोग होतो? मला काहीच उपयोग नाही त्यांचा.
मग ठीक आहे, भुजबळ साहेबांचं मत असेल, ते प्रबोधनकार ठाकरे, महात्मा फुले, संत तुकडोजी महाराज यांचे अभ्यासक आहेत माझ्या माहितीप्रमाणे, पण त्याच्यावरती मी मत व्यक्त करणार नाही.
उत्तर प्रदेशमध्ये हिंदूंचं सरकार आहे. सध्या तिथं प्रयागराज इथं कुंभमेळा सुरू आहे. मात्र हिंदूंची लूट सुरू आहे. विमान कंपन्या मोठ्या प्रमाणात लूट करतात.
विमान कंपन्या, रिक्षावाले, पाणीवाले, हॉटेलवाले, गाडीवाले, सगळ्याच बाजूने भाविकांची लूट सुरू आहे. 15-15 तास लोक रस्त्यावर आहेत, त्याला मी रोड अरेस्ट म्हणतो. रोड अरेस्ट, रस्त्यावर आहेत, गाडी हलत नाही, याला रोड अरेस्ट म्हटलं जातं. आणि सरकारने हात वर केले. तुम्ही कुंभसाठी देशभरातून जगभरातून हिंदूंना आमंत्रण दिलेलं आहे, हां, कुंभमध्ये सामील होण्याचं. मग ज्यांना तुम्ही आमंत्रण दिलात, आपण यजमान आहात, भाजपचे जे मुख्यमंत्री आहेत ते यजमान आहेत, आणि यजमानांनी पाहुण्यांना कुंभमध्ये आलेल्या असं वाऱ्यावर सोडलेलं आहे.
पण हिंदूंचं सरकार आहे, हिंदू लोक तिथे येतात. विमानांच्या कंपन्या जवळ 55-55 हजार रुपयाची लूट करत आहेत आस्थेच्या नावाखाली.
रेल्वेत जागा नाहीये.
रेल्वेत जागा नाही, लोक हिंदूंसाठी मतदान करतात.
हो, पण मतदान करणाऱ्यांना पण थोडं असं अक्कल आली पाहिजे. हे कसं मार्केटिंग चाललं आहे राजकीय. कुंभ हा राजकीय सोहळा झाला. कुंभचं पावित्र्य भारतीय जनता पक्षानं नष्ट केलं. काल देशाच्या राष्ट्रपती कुंभसाठी गेल्या, 12 तास लोकांना वेठीस धरलं, 12 तास.
कुंभच्या त्या त्रिवेणी संगमावर कोणाला जाऊ दिलं नाही, बोटी बंद केल्या, वाहतूक बंद केली. 12 तास किमान 3 ते 4 कोटी लोक तिकडे होते. 12 तास लोकांना पुढे येऊ दिलं नाही राष्ट्रपतींच्या स्नानासाठी. ही VIP culture जे कुंभमध्ये आलं यावेळेला, त्याचा किती फटका भाविकांना बसतो आहे. राष्ट्रपतींना जाण्याविषयी आमचं काय म्हणणं नाही ना, पण 12-12 तास तुम्ही आंघोळीला का 12 तास लागतात का? अशी कोणती आंघोळ असते, स्नान असतं? 12 तास साठी राष्ट्रपतींसाठी अख्खं प्रयागराज बंद करून टाकलं, घाट बंद केले, त्रिवेणी संगमावर कोणाला येऊ दिलं नाही, गाड्या घोडे बंद केले, बोटी बंद केल्या. हा काय कुंभमेळा आहे का?
शिंदे सेनेचे खासदार उद्या प्रयागराजला जाऊन स्नान करणार आहेत.
त्यांनी अमित शहाची परवानगी घेतली आहे का? ते चालले आहेत, पण त्यांनी त्यांच्या पक्षाच्या नेत्याची परवानगी घेतली आहे का? त्यांनी अमित शहाची परवानगी घेतली असेल त्यांनी जरूर जावं, काहीच हरकत नाही जायला. हां, चला, thank you.
Hindi, Hindi, Hindi.
Hindi Hindi.
बोलिए.
हाँ सर, रिपोर्ट्स आ रही है कि आम आदमी पार्टी के पंजाब यूनिट में इंटरनल डिस्प्यूट शुरू हो गए हैं और आज मीटिंग के लिए वो सब दिल्ली भी आ रहे हैं, एमएलएज और भगवंत मान.
बात ऐसी है, पंजाब में आम आदमी पार्टी की सरकार है और पार्टी का जो हाई कमांड है, केजरीवाल जी हो गए या मनीष सिसोदिया जी हो गए, वो दिल्ली में बैठते हैं. अगर दिल्ली के रिजल्ट के बाद यहाँ के हाई कमांड ने पंजाब में अपनी पार्टी के को ठीक ठाक करने के लिए कोई कदम उठाया होगा और उनको बुलाया होगा तो उसमें गलत क्या है? तो उनका पार्टी का अंदरूनी मामला है. पंजाब एक महत्वपूर्ण राज्य है, बॉर्डर स्टेट है और वहाँ ध्यान देना चाहिए.
दिल्ली इलेक्शन के वोटिंग डे के दिन पहले आम आदमी पार्टी ने एलिगेशंस किए थे कि BJP ने 15-15 करोड़ आम आदमी पार्टी के कैंडिडेट्स को दिए थे. उसको लेकर एसीबी ने कार्रवाई की और आगे और इन्वेस्टिगेशन होगा, इस मामले में जांच होगी. आप इसको किस तरह से देखते हैं?
होने दो जांच.
भाजपा करेगी अभी जो आई है सब.
अभी नई सरकार आई है, गृह मंत्रालय BJP का है, अब ज़्यादा जोर से जांच करेंगे, एसआईटी की स्थापना करेंगे, कुछ भी कर सकते हैं, करने दो. पैसे का खेल तो होता ही है. महाराष्ट्र में हमने देखा है पैसे का खेल BJP कैसे करती है, तो दिल्ली में भी हुआ होगा.
केजरीवाल पर आपको लगता है इनोसेंट है इन सब चीजों में?
क्या
केजरीवाल आपको लगता है इनोसेंट है इन सब चीजों में?
मैं कैसे कह सकता हूँ? अगर जांच है, जांच चल रही है तो मैं कैसे बात करूँ?
आने वाले बंगाल के चुनावों में ममता बनर्जी ने भी बोल दिया कि वो Congress से अलायंस नहीं करेंगी, इंडिपेंडेंटली लड़ेंगी.
देखिए, हमेशा पश्चिम बंगाल में ममता जी इंडिपेंडेंट लड़ी है, चाहे विधानसभा हो या लोकसभा हो, उसमें कोई ममता जी ने नई बात नहीं कही है। लेकिन हमारा ये हमेशा मानना है कि Congress पार्टी देश की बड़ी पार्टी है, अपने जो अलायंस है इंडिया ब्लॉक में है, उनके साथ उनका डायलॉग रहना चाहिए।
सर, महाकुंभ में इस बार भी फिर से जो है रोड ब्लॉकेजेस दिख रहे हैं, भीड़ बहुत ज़्यादा दिख रही है और ये मल्टीपल।
लाखों करोड़ों लोग 2 दिन से रोड अरेस्ट है, रोड अरेस्ट सड़क पर है, एक इंच भी लोग आगे नहीं जा रहे। कल पूरे दिन राष्ट्रपति का काफिला था वहाँ, हमारे राष्ट्रपति महोदया कल त्रिवेणी में स्नान करने गए तो 12 घंटा लोगों को रुकाया वहाँ, 12 घंटा। तो वहाँ भगदड़ क्यों नहीं मचे? आपने कुंभ में पूरे देश से, पूरे विश्व से लोगों को आमंत्रित किया है योगी <clears throat> बाबा जी ने, वहाँ के योगी जी ने, तो आपकी जिम्मेदारी, आप यजमान हो, आप होस्ट हो, तो जो आपके राज्य में आते हैं कुंभ के लिए, उनकी जिम्मेदारी आपकी है। राष्ट्रपति को आना चाहिए, प्रधानमंत्री को आना चाहिए, गृहमंत्री आना चाहिए, सबको, मुख्यमंत्री जी को आना चाहिए। लेकिन जो जनता है, आम आदमी है, आम जनता है, श्रद्धालु है, उनको कौन देखेगा? 12 घंटा, 8 घंटा, 10 घंटा अगर किसी केंद्रीय मंत्री, defence minister, prime minister, home minister, राष्ट्रपति के लिए आप पूरा प्रयागराज बंद कर देते हो तो भगदड़ तो मचेगी। चलिए, thank you.
Zee 24 Taas.